जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सवयीप्रमाणे, नेहमीप्रमाणे, दरवर्षीप्रमाणे भालचंद्र नेमाडे प्रत्येक वर्षी इतक्यात गेले 2 वर्षांपासून एक परंपरा जपत आहेत बरडण्याची, आणि ती परंपरा जपत तेही याही वर्षी ते बरडले. समस्या अशी आहे की आपल्या देशामध्ये बरडणाऱ्यांना विद्वान म्हटलं जातं आणि ही खरंच खूप मोठी समस्या आहे. ते बरडलेत की कुठला राम खरा मानायचा, कंबोडियाचा राम खरा मानायचा, इंडोनेशियाचा राम खरा मानायचा, आसाममध्ये सीतेला केंद्रस्थानी ठेवून रामायण लिहिलेलं आहे, वाल्मिकी रामच खरा, वाल्मिकी रामायणच खरं, हे कशावरून, असा प्रश्न त्यांनी उपस्थित केला. त्यांचा चाहता वर्ग, त्यांना मानणारा वर्गसुद्धा खूप मोठा आहे आणि त्याच्यामुळे त्यांची वाहवाही करणारा वर्ग पुढे आला. हा खूप मोठा वर्ग म्हणजे काय आहे ना, हा समाज माध्यमांवर किंवा इकडे तिकडे गल्लीबोळांमध्ये दिसणारा हा खूप मोठा वर्ग असतो. याचं संख्येच्या सोबत काही देणेघेणं नसतं, त्यांचा आरडाओरडा जास्त असतो फक्त. त्याच्यामुळे हे जे पुरोगामी किडे जे वळवळ करतात आणि ते त्यांचा विद्वान व्यक्ती जो पुढे आणतात भालचंद्र नेमाडेसारखा. दुर्दैवाची गोष्ट अशी आहे की अलीकडे आमचा एक माणूस जो काही दिवसांपूर्वी आमचा होता तो आता वाया गेला, तो आता ब्रिगेडच्या नादाला लागलाय आणि त्याने खूप मोठी एक फॉलोईंग मिळवली हिंदुत्ववाद्यांमध्ये आणि आता तो ब्रिगेडी विचारसरणी लोकांवर थोपतोय. फार मोठा त्याने एक नावलौकिक मिळवला, विचारवंत, अभ्यासू वगैरे म्हणून. आणि आमची पोरंसुद्धा काय थोडंफार कोणी काही टाकलं की त्याला लगेच अभ्यासू वगैरे म्हणायला लागतात. धर्माचा शष्प अभ्यास नसलेला हा व्यक्तीसुद्धा प्रश्न विचारतोय की मग खरोखर बुद्धांचं रामायण त्याच्याबद्दल तुमचं मत सांगा, जैनांच्या रामायणाबद्दल तुमचं मत सांगा वगैरे वगैरे. अशा पद्धतीचे मतप्रदर्शन करणारे लोक आपल्याला खूप ठिकाणी दिसून येतील. भालचंद्र नेमाडे हा एकच व्यक्ती नाही आहे, ह्याच्या कार्बन कॉपीज खूप साऱ्या आहेत भारतामध्ये. आताच अलीकडे शंकराचार्यांच्या विरोधार्थ त्यांना विरोध करण्यासाठी ज्या व्यक्तीची व्हिडिओ क्लिप खूप जास्त व्हायरल केल्या जाते, खूप जास्त फिरवल्या जाते, ते म्हणजे सदानंद मोरे. सदानंद मोरे काय बोलतायत, तर सदानंद मोरे भाष्य करत आहेत शंकराचार्यांवरच त्यांनी प्रश्न की शंकराचार्यच कोण आहेत अशा पद्धतीचा त्यांनी एक प्रश्न उभा केलेला आहे. आणि शंकराचार्यांबद्दल त्यांचं जे हे आताचं मत आहे, लोकांना असं वाटतं की बाबा हे राम मंदिराच्या निमित्ताने सदानंद मोरे बोलत आहेत, त्यांनी शंकराचार्यांवर प्रश्नचिन्ह उभं केलं आहे वगैरे वगैरे. तुम्हाला खूप अलीकडच्या गोष्टी, बऱ्याच लोकांना खूप अलीकडच्या गोष्टी माहिती असतात. मी शंकराचार्यांच्या म्हणजे त्यांच्या विरोधात भाष्य करणाऱ्याच्या विरोधात मी का उभा आहे, की त्यांनी सम्यक भाषेचा वापर करावा वगैरे वगैरे, मी हे का बोलतोय, मी एवढ्या ताकदीनं त्यांची बाजू का घेऊन थांबलोय, याचं कारण तुम्हाला सांगतो. आजही मला एक मेल आला, त्या मेलमध्ये त्या पदाची गरिमा त्याने सुद्धा राखावी, म्हणजे शंकराचार्यांनी त्याने सुद्धा राखावी, ही आमच्या पोरांची भाषा झालेली आहे. मला मानणारी पोरं पण शंकराचार्यांना बोलताना अरे तुरे बोलतात. आजपासून 8 ते 10 महिन्यांपूर्वी मी माझे एक मित्र आहेत लोकेश कोंढरे, त्यांना मी हा धोका बोलून दाखवला होता की काही दिवसानंतर एक प्रश्न जनसामान्य विचारतील तुम्हाला, जर का म्हणजे याचं मी प्रमाणसुद्धा देऊ शकतो, याला भरपूर साक्षीसुद्धा आहेत, की शंकराचार्यांना आमच्यासाठी काय केलं, हा प्रश्न विचारतील लोक. मला 8-10 महिन्यांपूर्वी कसं काय समजलं असेल की हा प्रश्न विचारतील म्हणून. ह्याच्यावर आमची खूप दीर्घ चर्चा झाली, खूप दीर्घ चर्चा झाली आणि मी त्यांनासुद्धा सांगितलं की शंकराचार्यांनी काय काय केलेलं आहे. मला काय वाटलं असं, कारण की मी खूप दिवसांपासून नव्हे वर्षांपासून 2021 पासून बघतोय, काही धर्माचार्य समाजात फिरतायत भगवे कपडे वस्त्र वगैरे घालून, त्यातले काही लोकांसोबत मी सुद्धा होतो. सुरुवातीला मला असं वाटलं की बाबा हे खरोखर धर्मकार्य वगैरे करतायत ते धर्मकार्य त्यांच्या परीने ते करतायत. त्यांच्याशी जेव्हा मी खाजगी बैठकींमध्ये बसायचो तेव्हा भाजपाशी एकनिष्ठ असलेले हे जे धर्माचार्य आहेत ते 4 लोकांना 10 लोकांना बसलेल्यांना हा प्रश्न विचारायचे, शंकराचार्यांनी आपल्यासाठी काय केलंय, कोण शंकराचार्य, हे वर्णव्यवस्थेचे पुरस्कर्ते आहेत वगैरे वगैरे ते बोलायचे. वर्णव्यवस्था हा तर खूप वेगळा विषय आहे. वर्णव्यवस्थेवर मी बोलायला बसलो तर मला 1.25 तास लागेल वर्णव्यवस्थेवर बोलायला, आणि एवढा संयम माझ्या किंवा कोणामध्ये प्रेक्षकांमध्ये नाही आहे. माझ्या प्रेक्षकांमध्ये आहे पण बऱ्याच लोकांमध्ये नाही आहे. तुम्हाला वर्णव्यवस्थेची इस्तंभूत माहिती हवी असेल तर तुम्ही एक काम करा, मला बोलवा, आपण चर्चेला बसू किंवा कुठं व्याख्यान द्यायचं असेल तिथे आपण बसू. माझी अट एवढीच आहे की तुम्हाला 1.5 तास 1.75 तास ते संयमानं ऐकून घ्यावं लागेल. माझ्या येण्या जाण्याचा खर्च करा, मी तुम्हाला घरी येऊन वर्णव्यवस्था समजून सांगेल नेमकी कशी आहे, नेमकी कशी आहे. मी झाडू मारतो आणि तेव्हा मी वैश्य शूद्र होतो, घरी जाऊन मी टिळा लावतो, पूजा करतो तर मी ब्राह्मण होतो, आणि मग मी अमुक ढमुक करतो तर मी क्षत्रिय होतो. ही जी व्यवस्था तुम्हाला सांगितलेली आहे ही साफ खोटी आहे, याला शास्त्रीय आधार नाही, ही निराधार आहे, हे लक्षात घ्या. तर हे लोक जेव्हा मी बघितले तेव्हा माझ्या लक्षात आलं की बाबा काही दिवसानंतर हा प्रश्न ज्वलंत होणार आहे आणि लोक प्रश्न विचारणार आहेत की शंकराचार्यांनी आमच्यासाठी काय केलं, आमच्या धर्ममार्तंडांनी आमच्यासाठी काय केलं. हे तेव्हाच मला समजलं होतं. आणि हे पेरलेला विषय आहे, हा समाजामध्ये सर्वत्र हा पेरलेला विषय आहे. अशा खूप साऱ्या गोष्टी पेरलेल्या असतात. तसंच एक विष पेरलेलं आहे की रामायणाच्या बाबतीत, रामाच्या अस्तित्वाच्या बाबतीत वेगवेगळी रामायण, एक पेरियारचं रामायण सुद्धा आहे, त्या सीतेच्या चारित्र्यावर, सीतामातेच्या चारित्र्यावर शिंतोडे उडवलेले आहेत.
आंबेडकरांनी सुद्धा रामावर भरपूर लिहिलेलं आहे, ते सुद्धा तुम्ही रिडल्स इन हिंदुइझममध्ये वाचू शकता. हे प्रश्न वारंवार समाजात पुढे येत राहतील तोपर्यंत जोपर्यंत आपल्या समाजातला न्यूनगंड जात नाही. राम आमचा आहे आणि आम्ही रामाच्या विरोधात काहीही ऐकून घेणार नाही. रामाच्या विरोधात बोलणं हा धर्मद्रोह नव्हे तर राष्ट्रद्रोह आहे, कारण की राम हा राष्ट्रपुरुष आहे. ही भावना आमच्या मनामध्ये जोपर्यंत बिंबवल्या जात नाही, जसं राष्ट्रध्वजाचा अपमान तसा प्रभू श्री रामचंद्रांचा अपमान, ही गोष्ट जोपर्यंत आमच्यात बिंबवल्या जात नाही तोपर्यंत भालचंद्र नेमाडे असो किंवा असे खूप सारे लोक पुढे येत राहतील. आता मी सदानंद मोरेंवर बोलत होतो, त्यांच्यावर मी कंटिन्यू करतो. हे सदानंद मोरे हे आजचे शंकराचार्य विरोधी आहेत का? तुम्हाला एक प्रसंग सांगतो एका बंद खोलीतला, आणि हा प्रसंग तुंतुरे महाराज शास्त्रींनी बाहेर काढला आणि त्यांच्या एका व्याख्यानामध्ये हा प्रसंग सांगितला. निवृत्ती महाराज वक्ते दाभोळकरांनी जे बिल आणलं होतं त्याच्यावर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्यासोबत चर्चा, खूप जुना विषय आहे, आबा असतील, आर आर आबा असतील तेव्हाचा विषय. त्याच्यावर जेव्हा चर्चा चाललेली होती तेव्हा बाबांनी काही मुद्दे मांडले आणि त्यांनी सांगितलं की बाबा हे आमच्या धर्मासाठी घातक आहेत, आम्हाला हे मुद्दे मान्य नाही आहेत. आता त्याची घातकता आपल्याला आजही जाणवती आहे. जनकल्याणासाठी, लोककल्याणासाठी तुम्ही कुठलीही कृती जर का सार्वजनिक ठिकाणी केली तर तुम्हाला अरेस्ट होऊ शकते, जेल होऊ शकते. याचं उदाहरण ताजं आहे, समृद्धी महामार्गावर जो ॲक्सिडेंट झाला त्याच्यासाठी तिथे महामृत्युंजय यंत्र पुरण्यात आलं आढाव नावाच्या एका व्यक्तीकडून सिंदखेड राजाच्या, त्याला पोलिसांनी उचलून नेलं. लक्षात घ्या, तुम्ही जनकल्याणासाठी सार्वजनिक ठिकाणी कुठेही अशा पद्धतीचा कार्यक्रम करू शकत नाही, हे लक्षात घ्या. तर तुम्ही तुमच्या धर्माचा प्रचार हालेलुया करू शकता, तुम्ही दर्गे बांधू शकता, त्याच्यावर चादरी चढवू शकता, मजारी चढवू शकता, पण अशा पद्धतीचं कृत्य तुम्ही करू शकत नाही. तर असे मुद्दे बाबांनी तिथे मांडले. आणि तुम्हाला हे खोटं वाटत असेल तर तुम्ही शंकराचार्यांना याच्याबद्दल विचारू शकता. तर तिथे सदानंद मोरे म्हटलं की शंकराचार्य कोण लागून गेलाय, कोण शंकराचार्य? त्यावेळी बाबांचे शब्द हे होते, तुला काय झाटं कळतं, तू बाहेर थांब. लक्षात घ्या, हे सदानंद मोरे शर्ट आणि पॅन्ट घालून फक्त तुकोबारायांचे वंशज आहेत म्हणून जेव्हा धर्मावर चर्चेसाठी बोलावल्या जातात, हे हिंदूंचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे. मी जे वारंवार सांगत असतो की ज्या पद्धतीने मी वैद्यकीय विज्ञानावर ज्ञान हेपलू नये, कारण की मी डॉक्टर नाहीये, त्याच पद्धतीने कुठल्याही शर्ट पॅन्ट घातलेल्या व्यक्तीने येऊन मी डिग्री होल्डर आहे, मी फिलॉसॉफीचा प्राध्यापक आहे वगैरे वगैरे सांगून आमच्या धर्माला घोडे लावू नयेत, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. अधिकार काय आहे, कुठली गोष्ट तुम्हाला अधिकार प्राप्त करून देते? परवा माझी चर्चा झाली एका व्यक्तीसोबत, तो म्हणते माझा अभ्यास आहे म्हणून मला अधिकार आहे. मी म्हटलं अभ्यास आणि अधिकार येतो ते कशावरून? बरं अभ्यास आहे काय घंट्याचा अभ्यास? मला तो म्हणतोय की बाबा आमचा जेव्हा वाद प्रतिवाद चालू होता तेव्हा त्याचं असं म्हणणं आलं की मी त्याला म्हटलं की नास्तिकांनी मुळात आमच्या धर्मात बोलावं का, हा माझा पहिला प्रश्न होता. तर तो म्हटला की बाबा नास्तिक म्हणजे काय होतं की बाबा जे वेद मानत नाहीत ते नास्तिक असतात, सांख्य सहा दर्शन आहेत, म्हणजे दर्शनशास्त्रावर तो बोलत होता. आणि त्याचं असं म्हणणं होतं की अद्वैत वेदांतच केवळ, म्हणजे तो अमेरिकेत असतो तो तिथून पतंग उडवतोय आता इथं धर्माची, अद्वैत वेदांताचेच केवळ शंकराचार्य आहेत म्हणे, आजचे जे किंवा आदिगुरु शंकराचार्य केवळ अद्वैत वेदांत शाखेचे आहेत. मग मी त्याला विचारलं, अच्छा मग सांख्याचे कोण आहेत, मग वैशेषिकचे कोण आहेत, मग योग पतंजली योगचे कोण आहेत, रामदेव बाबा. मग त्याच्यावर निरुत्तर झाल्यानंतर तो म्हणतो की बाबा शंकराचार्यांनी, मी त्याला म्हटलं की मुळात तू नास्तिक असून त्याच्यावर बोलतोय, तर त्याच्यावर तो म्हणतोय की निरीश्वरवादी असणं म्हणजे नास्तिक असणं नाही, सांख्यसुद्धा निरीश्वरवादी आहे. म्हटलं आळंदीतल्या शेंबड्या पोरांना सुद्धा माहीत आहे सांख्य निरीश्वरवादी आहे. मग म्हणे मी सांख्य आहे समज. मग मी त्याला म्हटलं अच्छा मग तू सत्कार्यवाद मानतो का, तू आत्म्याची चिरंतनता मानतो का, आत्मा त्याची निरंतर निरंतर प्रक्रिया मानतो का, तू कर्म सिद्धांत मानतो का, तू प्रमा अप्रमा प्रमाण शब्द प्रमाण ह्या गोष्टी मानतो का? घंटा माहीत आहे त्याला हे काय आहे. तर अभ्यासच पाहिजे अशातला भाग नाही, हे शब्दज्ञानी लोक आहेत. धर्मावर भाष्य करायला जी पात्रता लागते ती ज्ञानपीठ पुरस्कारातून येत नाही, ती कोणाच्या वंशज असल्यातून येत नाही. तर धर्मशास्त्रावर भाष्य करण्यासाठी जी पात्रता आहे ती येते भक्ती, ज्ञान, वैराग्य. ज्या व्यक्तीच्या ठाई भक्ती आहे, ज्ञान आहे, वैराग्य आहे, त्याच व्यक्तीने धर्मावर भाष्य करावं. एवढा साधा विषय हा आहे. पण आमच्या हिंदू समाजाने आंडू पांडू गिल्ली दांडू सगळ्यांनाच तो अधिकार देऊन दिलाय, तुम्ही या ना आमच्या धर्माला घोडे लावा. स्वतःचे मुद्दे सिद्ध करण्यासाठी आज भाजपाचे समर्थक सदानंद मोरे सारख्या व्यक्तीचा व्हिडिओ व्हायरल करतायत. तो सदानंद मोरे ज्याने समर्थ रामदास स्वामींवर कित्येकदा टीका केलेली आहे. राया छत्रपती ऐकावे वचन रामदासी मन लावा वेगी हा जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग ज्या व्यक्तीने प्रक्षिप्त सांगितला त्याच्यावर आमच्या भाबड्या लोकांनी विश्वास ठेवला, वारकरी ठेवत नाहीत. आणि प्रक्षिप्त का आहे तर त्याचं कारण मीमांसा करताना हा व्यक्ती म्हणतो की ज्या पद्धतीने भूषण हा घुसवलेला आहे शिवरायांच्या काळात, भूषण हा उत्तरकालीन आहे, तिथंच त्या माणसाने माती खाल्ली. आमचे केदार फाळके जे इतिहास संशोधक आहेत, जे चांगले इतिहासकार आहेत, त्यांनी भूषणांच्या जीवनावर कार्य केलेलं आहे, पुस्तकं लिहिलेले आहेत, ते PhD holder आहेत. त्यांनी सप्रमाण सिद्ध केलेलं आहे की भूषण हा छत्रपती शिवरायांच्या समकालीन होता. आणि हा तुमचा अभ्यासू शर्ट पॅन्ट घातलेला माणूस जो स्वतःला वारकरी संप्रदायाचा तत्वज्ञानी सांगतो, तो म्हणतो की भूषण हा समकालीन नाही. जी उदाहरणं त्या व्यक्तीने दिलेली आहेत की राया छत्रपती ऐकावे वचन हा अभंग हा प्रक्षिप्त आहे हे सांगण्यासाठी ती उदाहरणच चुकीची आहेत. मुळात ह्या लोकांना तुम्ही पाचारण करता कशासाठी आमच्या धर्मावर बोलायला, हाच आमचा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
हा ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त, हा गिरणीतलं पीठही ज्याची लायकी नाही मिळवण्याची, त्याने आमच्या धर्मशास्त्रावर भाष्य करावं. कंबोडियाचा रामायण वेगळा आहे, ह्याचं रामायण वेगळं आहे, त्याच्याशी आम्हाला काय सोयरसुतक आहे? मुळात एखादी कथा जी सर्वत्र पसरलेली आहे याचा आपण थोडंसं मागोवा घेऊ की रामायण हे वाल्मिकी रामायणच सत्य का? मुळात वाल्मिकी रामायणामध्ये म्हणजे ज्याही सगळीकडे कथा त्या 100% त्यातलं एक खरं असेल, बाकीच्या कॉपीज असतील. मग आपण जर का विचार केला की रामाचं संपूर्ण एक चारित्र्य जे पूर्ण थ्रूआउट भारत मानलं जातं, 20 वर्षांपूर्वी जर का आज 10-15 वर्षांपूर्वी आज जर का आपल्या लोकांना विचारलं असतं की तुम्हाला कंबोडियाचं, इंडोनेशियाचं वगैरे रामायण माहिती आहे का, जेव्हा रामायण सिरियल आहे तेव्हा कोणालाच माहीत नव्हतं. ही जी छोटी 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 ठिकाणी जे रामायणाचे जे व्हर्जन्स होते वेगवेगळे, ते मानणारा समाजच नव्हता ॲक्च्युली, तो कधीच अस्तित्वात नव्हता. ते फक्त व्हर्जन त्याचे ते ते वेगवेगळे त्याचे हे आलेल्या होत्या फक्त वंश परंपरागत की बाबा ह्यांनी सुद्धा रामायण लिहिलं, त्यांनी सुद्धा रामायण लिहिलं. आणि बहुतांश रामायणामध्ये जीची ती कथा जशीच्या तशीच आहे. बदल कुठे आहे तर बौद्ध रामायणामध्ये बदल आहे, पेरियाराच्या रामायणामध्ये बदल आहे, जैन रामायणामध्ये बदल आहे. आता समस्या अशी आहे की बाबा बौद्ध रामायणच खरं कशावरून नाही किंवा जैन रामायणच खरं कशावरून नाही किंवा पेरियारचं तर सोडून द्या, त्याचा तो विषयच नाही आहे. बौद्ध आणि जैन याची समीक्षा झाली पाहिजे. जातक कथांमध्ये राम, लक्ष्मण, सीता हे नावं आलेली आहेत, याच्यामध्ये रामाची बहीण सीता आहे, लक्षात घ्या. काय रामायणात त्याच्यात तथ्य राहिलं, काय सत्य असेल त्याच्यात? जातक कथांना तुम्ही खरं मानता आणि जातक कथांपासून प्रेरित होऊन रामायण लिहिलं गेलं जर असं तुमचं म्हणणं असेल तर तुम्ही जातक कथांचा परत अभ्यास करा, परत परत अभ्यास करा. त्याच्यामध्ये ब्रह्मा सुद्धा आहे, त्याच्यामध्ये बरेचसे हिंदूंचे इतर देवी देवता सुद्धा आहेत. बुद्धांमध्ये ही इतर देवी देवता कुठून आले? आणि बुद्धांनी जर का वेदमताचं खंडन करून नास्तिक मत जर का मांडलेलं आहे, ज्या पद्धतीने आपण सांगतो की पौरोहित्य वैदिक काळामध्ये खूप वाढलं होतं आणि त्याच्यामुळे लोक पिळल्या गेली होती आणि नंतर बुद्ध आले, मग रामायण जातक कथा ह्या आधी कशा आल्या? बराचसा याच्यामध्ये घोळ आहे, बराचसा याच्यामध्ये विषय आहे. जैनांच्या रामायणामध्ये लक्ष्मणाने रावणाचा वध केलेला आहे, रामाने नाही. रामाने दीक्षा घेतली जैन समाजाची आणि नंतर तो निर्वाणाला गेला वगैरे वगैरे अशा पद्धतीच्या कथा आहेत. प्रत्येक समाजाने आपापल्या पद्धतीने त्या कथा लिहिलेल्या आहेत, पण त्याची मान्यता त्या समाजामध्ये तरी आहे का, याचा सुद्धा आपण अभ्यास करणं गरजेचं आहे. सर्वमान्य रामायण कुठलं आहे? सर्वसामान्यांच्या जनमानसाच्या मनामध्ये हा जो कौशल्येचा राम आहे, जो कबीराचे शेले विणतो, हा जो जगद्गुरु तुकोबारायांनी मांडलेला राम आहे, सीताशोकमध्ये रामायणातले बरेचसे प्रसंग त्यामध्ये आलेले आहेत. तुम्ही जगद्गुरु तुकोबारायांच्या ज्ञानावर प्रश्न विचारताय का? तुम्ही प्रश्न कोणाला विचारताय? तुम्ही वारकरी संप्रदायाच्या ज्ञानाला प्रश्न विचारताय का? तुम्ही कबीरांच्या रामाला प्रश्न विचारताय का? जो वंशपरंपरागत भक्ती संप्रदायामध्ये रूढ झालेला, रूढार्थानं जो आम्ही राम वापरतो, जो राम आम्ही मान्य करतो, जो आम्ही समजतो, त्या असंख्य हिंदूंच्या भावनांवर, त्यांच्या श्रद्धेवर प्रश्न विचारणारा हा भालचंद्र नेमाडे कोण आहे?
ज्याला खेटरानं हाणायला पाहिजे त्याला आम्ही पुरस्कार देऊन त्याला सन्मानित करतो. मुळात अशा पद्धतीचे प्रश्न विचारणाऱ्या नालायकांवर कार्यवाही का होत नाही, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या पुढे आज उपस्थित झालेला आहे. कित्येक प्रकारे, कित्येक वेगवेगळ्या अनुषंगाने या इक्ष्वाकूच्या वंशजाच्या, रघुकुलाच्या नंदनाच्या, ह्या प्रभू श्रीरामचंद्राच्या नावाने खडे फोडणाऱ्या, त्याच्या अस्तित्वावर कालपर्यंत प्रश्न विचारत होते, आज त्याच्या कोणत्या व्हर्जन खरं मानायचं हे प्रश्न आज ही लोक विचारत आहेत. मुळात हा विचारण्याचा अधिकार त्यांना दिला कोणी, हा खरा प्रश्न आहे. आणि त्यांना तो अधिकार जो दिलेला आहे तो आपणच लोकांनी दिलेला आहे, कारण की आपण आपली मतं सिद्ध करण्यासाठी, आपल्या राजकीय स्वार्थासाठी कोणालाही कधीही आम्ही धर्ममार्तंड म्हणून उभं करतो. त्याच्यामध्ये त्याचं भक्ती सामर्थ्य किती आहे, त्याचं ज्ञान किती आहे, त्याच्यात विरक्ती काय आहे, हे आम्ही त्याचा कधी काडीचाही विचार आम्ही करत नाही. कारण की धर्ममार्तंड कसे असावे, त्यांना काय मापदंड असावे, ही मापदंड आमच्या जनसामान्यांनाच माहिती नाही. त्यांनी शास्त्र्यांनी दळवावा अर्थ आम्ही फक्त टाळची कुटावे, हे जे नारायण सुर्वेंची कविता आहे त्याच पद्धतीने आम्ही आज अविरत आमचं काम करत आहोत. मुळात खरा धर्म लोकांपर्यंत पोहोचला असताना ज्या पद्धतीने मी वारंवार माऊलींचा एक कोट करत असतो ओवी की येथ वडील जे जे करती तया नाम धर्मू ठेवती एरतो अनुष्ठती सामान्य सकळ. आमच्या वडीलधाऱ्यांपासून जो चालत आलेला आमची परंपरागत जो धर्म आहे तोच धर्म आम्ही पालन करावा. त्याला खूप सारे प्रमाण आहेत. माऊली ज्ञानोबाराय जगद्गुरु तुकोबारायांचा हा महाराष्ट्र आहे. गाथा ज्ञानेश्वरी आणि नाथ साहित्य, नाथ भागवत आहे किंवा इतरही जे साहित्य आहे त्या साहित्याच्या बाहेरचा धर्म महाराष्ट्रामध्ये तरी निदान लोकांनी त्या धर्माची मांडलेल्या त्या धर्माची चिकित्सा करणं खूप गरजेचं आहे. आपल्याला एवढी मोठी समृद्ध परंपरा 700 वर्षांपासून माऊलींनी दिली आणि माऊली आपली वारकरी संप्रदायाची परंपरा ही केवळ 700 वर्षांची नाही आहे. नाथ संप्रदायातून आलेले माऊली ज्ञानोबाराय यांनी तुलनात्मक संपूर्ण अभ्यास करून तत्कालीन सर्व पंथांचा अभ्यास करून ज्या पद्धतीने आपल्याला सहज सुलभ प्रकट गुह्य बोले विश्वब्रह्मची केले, हे जे गुह्य ज्ञान ज्या माऊली ज्ञानोबारायांनी प्रकट केलेलं आहे त्याचे आपण पाईक आहोत. याची सुद्धा साधी जाणीव आपल्याला राहिलेली नाही, म्हणून आपण सत्व गमावून आपलं क्षात्र तेजहीन जे झालेलं आहे आपण ते ह्याच कारणामुळे झालेलो आहे. आणि त्यामुळे आपल्याला त्याचं पुनरुज्जीवन करायचं असेल तर आपल्याला परत वारकरी संप्रदाय असो, माऊली ज्ञानोबाराय असो, जगद्गुरु तुकोबाराय असो, याच्या तत्वज्ञानाकडे आपल्याला येणं गरजेचं आहे. अन्यथा हे ज्ञानपीठ असो किंवा गिरणीचं पीठ असो, चक्कीचं पीठ असो, हे आपल्या धर्माचं पीठ केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणजे पीठ म्हणजे ते शंकराचार्यांचं पीठ म्हणत नाही मी, मी गिरणीतलं पीठ म्हणतोय. चुरा चुरा होऊन जाईन आपला धर्म. त्याच्यामुळे आपलं जर का धर्माचं पीठ शाबूत ठेवायचं असेल तर हे ज्ञानपीठवाल्यांचं पीठ करणं गरजेचं आहे. माझे विचार पटत असतील तर सहकार्य असू द्या. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.